तर भारदस्त आवाज, तिरकस नजर यात वेगळं काहीतरी नक्कीच आहे तुमच्यात. हे कधी कळलं की माझा आवाज माझा यू एस पी बनू शकतो किंवा माझी जी नजर आहे? कारण का अजूनही तुमच्याशी बोलताना भीती वाटते किंवा अजूनही जेव्हा मी ते चित्रपट पाहते ज्यात तुम्ही खलनायक साकारलेत, अजूनही भीती वाटते, अजूनही तुमचा राग येतो. कुठे तुम्हाला अ, उमगलं की नाही, माझ्या आवाजात आणि या नजरेत काहीतरी वेगळं आहे आणि याचा मी वापर करून घेतला पाहिजे?
नाही, मला माझा वापर बऱ्याच डायरेक्टरांनी करून घेतला, म्हणजे आवाजाचा आणि पर्सनॅलिटीचा. मला कोणी हिरो नाही केला, कारण हिरोईनचा प्रॉब्लेम होता. <laughs> तर मला काय विलनच ठेवला. आणि मग काय विलनला जे काय करावं लागतं ते, राम कधी प्रसिद्धीत येतो रावण आल्यावर. आम्ही रावण होतो, समोर राम नंतर येतो. असं आहे.
सर, अ, ह्यालाच जोडून माझा एक प्रश्न आहे. आता तुम्ही बोलता बोलता बोललात की मला कोणी कधी हिरो नाही बनवलं. इतके वर्ष काम केल्याच्या नंतर, इतकी कामं गाजल्यानंतर, इतक्या भूमिका गाजल्यानंतर खंत वाटते कुठे अशी की मला कोणी हिरो नाही बनवलं?
नाही नाही, अजिबात नाही. पॉझिटिव्ह रोल केलेत ना, ते माझे हिरोच झाले पॉझिटिव्ह रोल. तसं काय खंत नाही आहे कुठली.
सर, तुम्ही अ, आजपर्यंत भूमिका केल्या त्या खलनायकांच्या सगळ्या भूमिका गाजल्या, मग ते प्रलयनाथ गेंडास्वामी असो किंवा झगड्या रामोशी असो. आत्ताचे जे विलन आहेत ते प्रत्येक पिक्चरमध्ये कुठेतरी सारखे तेच तेच वाटतात आणि तुम्ही तुम्ही ज्या काळात खलनायकांची भूमिका केली ते खलनायक पण ते हिरो एवढेच प्रसिद्ध झाले जवळजवळ, आजही ते लोकांच्या लक्षात आहेत. तर काय तफावत जाणवते की खलनायकची भूमिका करणं किती अवघड असतं आणि त्यात काय वेगळं करावं लागतं?
तसं बघितलंच ना तर एक अडीच हजार वाक्य असतील प्रत्येकी, ती वेगवेगळ्या फरकाने बोलावी लागतात. अडीच हजार वाक्य. मग त्यात तो हिरो असेल तो कसं बोलेल आणि एक व्हिलन असेल तर कसं बोलेल. फाईव्ह डब्ल्यूज आहेत जे पहिले शिकवण करतात ते फाईव्ह डब्ल्यू. तुम्ही हु, व्हेअर, what, Wien आणि आणखीन एक डब्ल्यू बाय. तुम्ही काय आहात, कुठे आहात, कशासाठी आहात, का कशा काय बोलताय. आता हॉस्पिटलमध्ये असल्यावर आपण हार्श बोलत नाही, तिथे दबक्या आवाजात बोलतो. डॉक्टरांशी बोलताना वेगळ्या आवाजात बोलतो, मॉब बरोबर बोलताना वेगळ्या आवाजात बोलतो. तर त्या फाईव्ह डब्ल्यू समज समजले ना ज्यांना, त्यांना सक्सेस मिळू शकतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.